लोक चालले चंद्रावर न लोक चालले चंद्रावर, लोक चालले चंद्रावर न लोक चालले चंद्रावर. तिथं बांधूया म्हणतोय घर, माझी जात आहे चांभार, माझं लक्ष चामड्याकड. टाचा घाली तो भराभर न टाचा घाली तो भराभर. लोक चालले चंद्रावर न लोक चालले चंद्रावर. तिथं बांधूया म्हणतोय घर, माझी जात आहे डॉक्टर, माझं लक्ष रोग्याकड. सुया टोची तो भराभर न सुया टोची तो भराभर. लोक चालले चंद्रावर न लोक चालले चंद्रावर. माझी जात आहे कुंभार, माझं लक्ष चाकाकड. मडके घडी तो भराभर न मडके घडी तो भराभर. लोक चालले चंद्रावर न लोक चालले चंद्रावर. तिथं बांधूया म्हणतोय घर, माझी जात आहे बामन, माझं लक्ष शिद्याकड. पोती वाची तो भराभर न पोती वाची तो भराभर. लोक चालले चंद्रावर न लोक चालले चंद्रावर. तिथं बांधूया म्हणतोय घर. बस.